वल्या पावट्यामध्ये कधी तुम्ही सोडे टाकून कालवण केलं आहे का? केलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी इथे पावट्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. सोलून झाल्यानंतर पावटा असं स्वच्छ निवडून घेतलं आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चुलीवर लोखंडी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये हे पावटं भाजणार आहे. चांगलं भाजून भाजतात तोपर्यंत मी इकडं गरम पाणी सोड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि सोडे चांगले 5 मिनटं भिजत ठेवले होते. आता ज्वारीच्या पिठाने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. नंतर ना पावटं भाजलं की त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे, चांगलं मिक्स करून घेतलं. तेलात पण जरा 2 मिनटं पावटं भाजून घेतलेलं आहे. नंतर हळद टाकली. नंतर ना जे सोडे धुवून घेतलेले होते ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि चांगलं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर ना मिक्स करून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये घरची चटणी टाकली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. ज्वारीचं पीठ टाकून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि गरजेएवढं पाणी ओतून घेतलेलं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. अशा ह्या लोखंडी तव्यातील एकदा पावटा आणि सोड्याचं मिक्स कालवण करून बघा, खरंच खूप भारी लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.